नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
यामध्ये सर दोन हजार चोवीस पंचवीस साठी चार महिन्याखाली आपल्या जिल्ह्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट आलं होतं. या तालुक्याला त्याच्यामध्ये जवळपास चार हजार दोनशे टार्गेट आलं होतं सर. या चार हजार दोनशे टार्गेट पैकी आपलं आज रोजी सँक्शन रजिस्ट्रेशन करून तीन हजार आठशे एक्क्याऐंशी लोकांना सँक्शन दिले गेले. जे उर्वरित चारशेच्या आसपास सँक्शनिंग राहिले सर, त्यामध्ये मेन दोनशेच्या आसपास लोकांचा प्रॉब्लेम हा आधार सीडिंगचा आहे. म्हणजे त्यांनी जे आपल्याकडे आधार दिलं तर आधार हे सहा महिन्याला अपडेट केलं गेलं पाहिजे, किंवा काही जणांच्या आधारवरचं नाव आणि बँक पासबुकवरचं नाव मॅच होत नसल्यामुळे आधार सीडिंगला प्रॉब्लेम येतो. तर ते ग्रामसेवकांमार्फत, रोजगार सेवकांमार्फत, सरपंचांमार्फत याद्या देऊन आधार सीडिंगचं आम्ही घेतोय. त्यासाठी त्या लाभार्थ्यांनी जवळच्या आधार केंद्रामध्ये जाऊन परत एकदा आपले बोटाचे ठसे देऊन पूर्ण नाव व्यवस्थित स्पेलिंग आहे का हे अपडेट करून घेतल्यानंतर आपल्याला अपडेट येतं, त्यानुसार होतात. आणि त्याच्यापैकी हप्ता म्हणजे तीन हजार आठशे एक्क्याऐंशी लोकांना आपण मंजुरी दिली या वर्षातली, तर त्याच्यापैकी फक्त चारशे लोकांचा हप्ता शिल्लक आहे द्यायचा. तर त्याच्यामध्ये सुद्धा परत बँक सीडिंगचे एक प्रॉब्लेम येते आणि पोस्टाचे खाते याला जमत नाही. नॅशनलाइज बँक किंवा जास्तीत जास्त आपली ग्राम मराठवाडा ग्रामीण, महाराष्ट्र ग्रामीण बँक, एनडीसीसी बँक किंवा पोस्टाच्या बँकेचे खाते असतील तर ते होत नाहीये. आणि अजून येणाऱ्या काळामध्ये म्हणजे कालच मीटिंग झाली, केंद्र शासनाने राज्य शासनाला नवीन साडेतेरा लाख घरकुलाचं टार्गेट दिले. त्यापैकी माझ्या मते नांदेड जिल्ह्याला एक लाख दहा हजार टार्गेट येईल, तर आपल्याला जवळपास आठ ते दहा हजार टार्गेट येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. हा, देगलूर तालुक्याला. तर याच्यामध्ये सर आम्हाला एक मागे आता हे साडेचार हजार जेव्हा टार्गेट आलं तेव्हा एक प्रॉब्लेम असा जाणवला. आपला भाग हा थोडासा बॉर्डरचा भाग असल्यामुळे स्थलांतराचं प्रमाण जास्त आहे. काही हंगामासाठी किंवा काही वेळासाठी लोक बाहेर जातात, तर मग रजिस्ट्रेशन करताना ती लोक गावामध्ये नसतील किंवा त्यांची कागदपत्र उपलब्ध व्हायला थोडीशी अडचण येते. तर आता हे मोठं टार्गेट आल्यानंतर हे तो विषय येणार आहे. बाकी दोन हजार सोळा सतरा पासून ते वीस एकवीस पर्यंत पंच्याहत्तर टक्क्याच्या वर आपलं कम्प्लिशनचं प्रमाण आहे. पण अजूनही मोठ्या प्रमाणावर अशी लोक आहेत ज्यांनी पहिला हप्ता घेतला पण कामं सुरू केले नाही, विविध कारणामुळे असतील, त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील किंवा काय असेल, यांना आपण ते बोलतो मी त्याच्यावर. तर त्याच्यामध्ये सर मग आपण त्यांना आपलं जे लोक अदालत असते त्या माध्यमातून नोटीस असतील किंवा वारंवार पाठपुरावा करतोय. त्याचप्रमाणे सर माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नांनी गेल्या वर्षी रमाईचं आपल्याला फार मोठ्या प्रमाणात आठशे छत्तीस आठशे पन्नास टार्गेट मिळालं होतं आणि यावर्षी गेल्या वर्षी जास्त असल्यामुळे त्या मानानं साडेतीनशे थोडं कमी टार्गेट आले आपल्याला. पण त्याची आपली या वर्षीच्या साडेतीनशे पैकी दोनशे अकरा लोकांच्या समाज कल्याणला प्रशासकीय मान्यतेसाठी मंजुरीसाठी पाठवलेली आहे. मोदी आवास योजना जी ओबीसी स्टेट ओबीसी साठी होती साहेब, त्याच्यामध्ये आपल्याला गेल्या वर्षी चौदाशे नव्याण्णवचं टार्गेट प्राप्त झालं होतं. आपली मंजुरी ही रक्कम हंड्रेड पर्सेंट आहे. त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये थोडा इलेक्शनच्या आधी बजेटचा प्रॉब्लेम होता, पण आता त्याचं बजेट सुद्धा थोड्या थोड्या प्रमाणात उपलब्ध होत आहे. दुसरा एक प्रॉब्लेम येतो सर, शबरीची एस टीची मागणी आपल्याकडे आहे, परंतु त्याची मंजुरी ट्रायबल डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट ऑफिसर जे आहेत किनवटला तिकडून होते, तर त्या मानानं ते त्याची मंजुरी ही हदगाव हिमायतनगर किनवट माहूरमध्ये जास्त मिळते आणि आपल्या इतर तालुक्यांमध्ये कमी मिळते. आपण प्रस्ताव पाठवतो त्याचे. त्याचबरोबर सर, केंद्र शासनाने राज्य शासनाने एक नवीन योजना म्हणजे आपण मोदी आवास योजनेमध्ये फक्त स्टेटचे ओबीसी घेतले होते, त्याच्यामध्ये व्हीजेएनटी घेण्यात आले नव्हते. म्हणजे गोलेवार समाज असेल किंवा इतर बंजारा समाज असेल.
शबरीचे आहे एस टी कोळ्याला प्रमाणपत्रक नाही तर आपले लोक वंचित राहतात. तुम्ही प्रमाणपत्रक मागता.
हो साहेब, त्याच्यामध्ये एसडीएमचं प्रमाणपत्र असल्याशिवाय मंजुरी मिळत नाही आपल्याला शबरीमध्ये.
हा, मग ते देईना तर तुम्ही कशाला सांगता? आपल्या जवळ कोळी आहेत, या मुनुराड आहे.
ते मग काय ते बघून तेच बघून त्याच्यामधून दिलं जाते. पण ह्याच्यामध्ये
एक तर त्यांना द्या, नाही तर प्रमाणपत्र द्या. दोन्ही पैकी एक कट करून टाका सर. असे कशाला लावून ठेवतात त्यांना?
बरोबर आहे.
ठीक आहे, नाही झालेलं टार्गेट नाही साहेब.
ते आलेले टार्गेट वापस येईल ना.
काय झालं माहितीये का, मागच्या तीन वर्षामध्ये मी आल्यापासून एकूण आजपर्यंत शबरी मंजुरी दोन मिळाली.
साहेब? ह्याच्यामध्ये ओबीसीला आणि एस टीला दोघांना मार पडलेला आहे. हे हे सगळ्याला मिळाले आणि हे सांगते तिथं आज सहा वर्षापासून बेघरं जे आले त्यांचे मागचे बे बकाय काढायलाच तयार नाही.
नाही देशमुख साहेब,
आलते पहिला हप्ता देऊन टाकते, मागचे पूर्ण कंप्लीट आहेत ना आहेत काय बघायलाच तयार नाही ते.
सर, यांच्यामध्ये पहिला पहिला एक मिनिट
देशमुख साहेब ओबीसीचं सांगतो मी तुम्हाला,
हा,
सर, सर एक मिनिट सर, एक एक
ऐका ना, ओबीसीचं एक दोन मिनिट एक निवेदन
ऐका ऐका
सर, ज्यांना पहिला हप्ता दुसरा हप्ता दिलाय पण ज्यांचे घरं कंप्लीट झाले नाही, अशी जे घरं आहेत ना ती पन्नास टक्केपेक्षा जास्त आहेत.
जास्त आहे.
तर मला काय म्हणा sir, sir please, sir please, पहिला हप्ता देताना त्याची बांधायची इच्छा आहे की नाही किंवा त्याच्या अडचणी काय आहे ते समजून घेऊन दिलं तर ते पैसे रुकतील ना. देऊन टाकायचे, देऊन टाकायचे, देऊन टाकायचे, संपला विषय.
आणि साहेब आमची एक सूचना आहे, बेघर मिळालं तर पहिलं संडास बांधायला, नंतर घर बांधायला. काय करते लास्टला दहा बारा हजार राहिले, संडास नाही काय नाही ते देऊन टाकते.
आता आमच्या आलूरमध्ये जवळपास शंभर घरकुल भेटलेले आहेत आलूरमध्ये, एकालाही संडास नाही आणि त्यांचे बिलं उचललेले आहेत.
कर्मचाऱ्याची दोष नाही, लोकांचाही दोष आहे त्याच्यात.
देताना म्हणजे कर्मचारी म्हणजे त्याचे काय तर पैसे घेऊन त्याला बिलं देऊन टाकले.
होय देशमुख साहेब, प्रत्येक गावाचा तुम्ही आढावा घ्या म्हणजे
म्हणजे त्या त्या आमच्या आमदाराचं त्या
सर याच्यामध्ये काय होते,
प्लीज. हा, म्हणजे तुमच्या तुमच्या लेवलला ते
कर्मचाऱ्यावर दबावच नाही.
हो
आमचं आमचं म्हणणं आहे, आमच्या आमदाराचं कर्मचाऱ्यावर दबावच नाही.
कागदामध्ये ठेवलेलं तुम्ही हो म्हणायला झालं.
गरीब असल्यामुळे त्या आमदाराला म्हणजे कोणी ऐकायला तयार नाही कर्मचारी.
हो हो बा पाटील,
त्याच्यासाठी तुम्ही विशेष आलूर आणि
बापाटी
हो बा पाटील,
देगलूर आणि बिलोलीमध्ये तुम्ही लक्ष ठेवा.
कसं काय बोला? कसं काय बोला? आमदाराचं कोण ऐकत नाही असं का बोला? कसं काय बोला? असं कसं ऐकत नाही? असं नाही,
दबाव ते दबावात नाही. पाच वर्ष झाले.
It's not okay. ठीक आहे, अलक्ष आहे.
एक सांगा, हा जो मुख्य जो मुद्दा आता सांगितला,
माझ्या दारात ते आहे काम आमच्या गावात केलेले आहे.
मी स्वतः आलेलो आहे, तुम्ही काळजी करू नका. आता हे जे काय जे जे शासकीय रेती जी आहे त्याची डेपो फक्त नावालाच गोरगरिबांना घरकुलासाठी ऑनलाईनची रेती बुक करू नये, रेती भेटेना आणि शासकीय डेपो मधील रेती स्टॉक करून महसूल व पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच रेती ब्लॅक मध्ये विकल्या जाते.
हो,
बरोबर.
खरा शंभर एकशे एक टक्के.
असा एक आरोप आहे.
आरोप नाही, खरा.
याच्यात पंचायत समितीवर जे आपल्याला घरकुल मंजूर असतात, अं, त्या अपूर्ण घरकुलांमध्ये ज्याला रेती पाहिजे त्या लाभार्थ्याला आपण त्यांच्याकडून अर्ज घेतो. त्या अर्जामध्ये त्यांनी आधार कार्ड द्यावा असा आहे. मग आपण इथून आपल्याला त्याचा घरकुल आयडी देतो. हा आयडी आणि त्याचा आधार नंबर आलेला आपण जेव्हा अं, यादी करून तहसीलदार साहेबांकडे देतो तेव्हा त्यांच्या कार्यालयाकडून ऑनलाईन होते. जो तो व्यक्ती जेव्हा सेतू केंद्रावर जाऊन मला माझा ग- रेती पाहिजे हे ऑनलाईन तिकडून करतो, आपल्याकडून जाते त्याचे आधार कार्ड आणि यादी. याच्यात एक असा विषय आला होता की इंडिव्हिज्युअल लोक आणून देत होते, मग त्यांच्यात काही एजंटगिरी होती असा आरोप झाला होता मागच्या आमदार महोदयांच्या बैठकीमध्ये. तेव्हापासून आम्ही असं केलं की त्या वैयक्तिक लाभार्थ्याकडून घेण्यापेक्षा त्यांनी ग्रामपंचायतची सरपंच ग्रामसेवकाची समजा या गावात आज पाच जणांना रेती पाहिजे तर तसा अर्ज घेतोय आणि ते अर्ज आलेले त्याची यादी तयार करून आम्ही तहसीलला देतो सर. आणि मग तिकडून ऑनलाईन सेतू केंद्रावर मिळते. त्याबाबत सर
सर, ऑनलाईन
आतापर्यंत किती जणांची यादी आतापर्यंत तुमच्याकडे आली सर? आणि ऑनलाईन झाली त्याची सुद्धा ऑनलाईन
मिळालं नाही.
सर, रेती रेती हा फार गंभीर विषय आहे सर.
केलेले सुद्धा ते
एक मिनिट हा, सर.
एक एक बोलते, त्यांना बोल द्या ना. त्यांचं झालं का? त्यांचं झालं की तुम्ही बोला.
सर, रेती सर, एक मिनिट.
ऑनलाईन
रेती
त्यांना द्या माईक दे त्यांना, सगळ्याला कळू द्या ना तुम्ही काय
ऑनलाईन केलं का मिळालं नाही? हे महत्वाचं आहे.
तिथे समोर थांबा, इकडे घ्या.
रेती रेती जी आहे ना सर,
थोडं इकडे घ्या, साहेबांना दिसतो.
थोडं इ- इकडं.
रेती जी आहे ना सर, आपल्या महाराष्ट्रामध्ये अ, नदी.